नमस्कार मित्रांनो, बॉम्बे चित्रपटातलं एक गाणं आहे, कहना ही क्या ये नैन एक अंजान से जो मिले. अर्थात त्या सगळ्या गाण्याशी काही देणं घेणं नाही, पण त्यातल्या काही ओळी आहेत त्या मला आज विशेष रूपाने आठवल्या. ऐसी चले आचल उडे, दिल में एक तुफान सा उठे, हम तो लुट गए खडे ही खडे. म्हणजे खडे ही खडे कोणी जर लुटला गेला, तसं उभ्या उभ्या जर कोणाचे कपडे उतरवले गेले तर त्याला कसं वाटेल? पण तशी अवस्था बांगलादेशच्या सरकारचे सल्लागार सर्वे सर्वा काय जे आहेत, अर्थतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ मोहम्मद युनुस यांची झालेली आहे. म्हणजे काय झालंय माहितीये का? खरं तर बांगलादेश त्याच्यात संबंधच नाहीये काही, पण दोघांच्या मारामारीत तिसऱ्याला फटके, तशी बांगलादेशची अवस्था झाली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातल्या सगळ्या देशांविरुद्ध आयात कर लावलेला आहे, वाढवलेला आहे आणि त्याच्यात एक सूत्र त्यांनी ठेवलेलं आहे की त्या देशांनी आपल्या मालाविरुद्ध किती आयात कर लावलाय त्याचा काहीतरी एक सरासरी आकडा हा ट्रम्प यांनाच, त्यांच्या सरकारलाच माहिती आहे तो, आणि त्या देशाच्या व्यापारात आपली तूट किती आहे, म्हणजे अमेरिकेला होत असलेली आयात, अमेरिका करत असलेली आयात आणि अमेरिका करत असलेली निर्यात याच्यामध्ये अमेरिकेची निर्यात किती कमी आहे, या दोन गोष्टींवर आधारित कररचना अमेरिकेने केलेली. आता एकीकडे जपान, जर्मनी, चीन, व्हिएतनाम, भारत परेशान आहेत, पण हे सगळे मोठे देश आहेत. सगळ्यात अवघड अवस्था झालेली आहे बांगलादेशची, जिथे अमेरिकेच्याच आशीर्वादाने, कदाचित सी आय एच्या कारस्थानामुळे शेख हसीना यांचं सरकार उलथवण्यात आलं आणि अमेरिकेने तिथे बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आता गंमत बघा काय झाली आहे. अमेरिकेने जे कर लावले त्याच्यात भारताविरुद्ध सव्वीस टक्के कर लावलाय, पण बांगलादेश विरुद्ध सदतीस टक्के कर लावलाय. का? म्हणजे भारताचा अमेरिकेला व्यापार दीडशे अब्ज डॉलरच्या वरती आहे. बांगलादेश आणि अमेरिका व्यापार अवघा आठ साडेआठ अब्ज डॉलर आहे आणि तरी त्यांच्यावर सदतीस टक्के कर लावला. याचं कारण बांगलादेश, सॉरी, दहा अब्ज डॉलरच्या असेल. बांगलादेश अमेरिकेला करत असलेली निर्यात आठ अब्ज डॉलरच्या आसपास आहे आणि अमेरिकेकडनं करत असलेली आयात दोन सव्वा दोन अब्ज डॉलर इतकी, आणि त्याच्यावर जास्त कर लावलेला आहे बांगलादेशनी, म्हणून त्याचा बदला म्हणून बांगलादेश विरुद्ध सदतीस टक्के कर लावलेला आहे.
आता याच्यामुळे मोहम्मद युनुस आणि बांगलादेशचं वस्त्रहरण, शब्दशः वस्त्रहरण झालेलं आहे. का माहिती आहे? कारण बांगलादेश अमेरिकेला जी निर्यात करतो आठ अब्ज डॉलरची, त्यातला ऐंशी टक्के वाटा ऐंशी टक्के वाटा फक्त तयार कपड्यांचा आहे, रेडीमेड गारमेंट. अमेरिकेतले जगप्रसिद्ध फॅशन ब्रँड्स, अमेरिकेतले, फ्रान्समधले, इतरही जे कपडे लाखो रुपयांना विकतात त्यातल्यापैकी अनेक कपडे हे बांगलादेशमध्ये तयार होतात. आणि बांगलादेशमध्ये अनेकदा हे कपडे चाळी सदृश्य इंडस्ट्रियल एरियात एका छताखाली तीन तीन हजार शिंपी टेलर तिथे काम करतात. भारतामध्ये शंभरच्या वर माणसं कामाला ठेवायची झाली तर सगळे कायदे कानून, त्याच्यासाठी इन्शुरन्स वगैरे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बांगलादेशमध्ये असं काही नाही आणि त्यामुळे त्याला स्वेट शॉप म्हणतात. तिथे कोणत्याही चांगल्या सोयीसुविधांशिवाय तीन तीन हजार लोक एका छताखाली काम करतात आणि ते दिवसभरात काम करून त्यांना अडीचशे तीनशे रुपये मिळतात. आणि त्यामुळे बांगलादेशमध्ये कपडे चिकार स्वस्त होतात. आणि गेल्या काही वर्षात भारतीय कंपन्यांनी पण, म्हणजे मी रेमंडचा जॅकेट एक बांगलादेशमधलं बनलेलं आणलेलं आहे, रेमंड का ॲरो कुठली जे म्हणजे या कंपन्या आहेत त्या, आपल्याकडच्या अनेक बॅगा वगैरे पण बांगलादेशमध्ये बनतात. ॲमेझॉनवर तर तुम्ही कपडे घेतले तर कधी कधी त्या कपड्यावर खालती बांगलादेश, मेड इन बांगलादेश लिहिलेलं असतं. माझी बहीण एकदा इटलीला गेली होती, तिने व्हेनिसहून माझ्यासाठी भेट म्हणून टी शर्ट आणला व्हेनिसबाबतचा, आणि त्या टी शर्टवर मागे लिहिलेलं मेड इन बांगलादेश. म्हणलं <laughs> जो शर्ट तुला तिथे ढाक्याला दोनशे तीनशे रुपयाला मिळाला असता तो तिथे काही दहा युरो पंधरा युरो खर्च करून आणायची काही गरज, पण ठीक आहे लोकांना त्या त्या कारण ही वस्तुस्थिती आहे. पण बांगलादेशच्या कपडा उद्योगाचं ताकद म्हणजे लक्षात घ्या, बांगलादेशची अर्थव्यवस्था पूर्णपणे या कपडा उद्योगावर अवलंबून आहे आणि या रेडीमेड गारमेंट क्षेत्राचा आकार एकूण जवळजवळ पन्नास अब्ज डॉलर इतका आहे आणि त्याच्यात बारा साडेबारा टक्क्याची वाढ होते. आणि जसे म्हटलं की अनेक विकसित देशांना जो बांगलादेशची निर्यात आहे त्याच्यातला मोठा वाटा हा सगळा रेडीमेड गारमेंट्सचा आहे आणि त्याच्यामुळे एकूणच म्हणजे देशाच्या निर्यातीत ऐंशी टक्के वाटा हा रेडीमेड गारमेंट्सचा असल्यामुळे याच्यावर एवढा मोठा कर लावणं हा बांगलादेशच्या वस्त्र उद्योगासाठी वस्त्रहरणाचा भाग आहे. दुसरा त्यातला म्हणून म्हटलं की आता तात्यांनी शर्ट उतरवला, आता मोदी चड्डी किंवा विजार उतरवणार, ही भीती त्यांना सतावू लागलेली आहे. कारण भारतातही बांगलादेश इतकीच गरिबी शेजारच्या बंगाल, बिहार वगैरे राज्यांमध्ये, पण बांगलादेश इतके स्वस्त कपडे भारत बनवू शकत नाही. पण आता बांगलादेशमधून होणाऱ्या आयातीवर सदतीस टक्के कर आणि भारतातनं जर कपडे अमेरिकेने आयात केले तर सव्वीस टक्के कर लागणार आहे.
आणि याचा अर्थ भारतात कपडे बनवताना जरी तुमचा खर्च दहा टक्के जास्त झाला तरी तुम्हाला अमेरिकेत कपडे विकणं अधिक स्वस्त ठरणार आहे. आणि त्याच्यामुळे बांगलादेशला भीती आहे की आधीच आपण भारताशी एवढे वाकड्यात शिरलेलो आहोत. बाय the way, आज बँकॉकमध्ये बिमस्टेक, बे ऑफ बेंगॉल म्हणजे बंगालच्या उपसागराभोवतीचे देश आहेत, त्यांचा जो एक गट आहे त्याच्यासाठी नरेंद्र मोदी आज बँकॉकमध्ये आहेत. आणि आत्ताच जो फोटो प्रसिद्ध झाला त्याच्यात त्यांच्या एका बाजूला नेपाळचे पंतप्रधान ओली आणि दुसरे ओली झालेले पं पंतप्रधान होऊ पाहणारे पण ओली झालेले मोहम्मद युनुस हे एका बाजूला आणि ओली दुसऱ्या बाजूला असे मोदींच्या बाजूला बसलेले आहेत. पण मोहम्मद युनुस यांच्या मनात ती चिंता आहे की आता ह्याच्यावर मार्ग कसा काढावा. मार्ग कसा काढावा म्हणजे कारण अमेरिकेने बांगलादेशमधल्या सत्तांतरात वेगळी महत्त्वाची भूमिका बजावली होती. अर्थात तेव्हा जो बायडन यांचं सरकार होतं आणि बांगलादेशमध्ये या मोहम्मद युनुस यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामवाद यांचं सत्ता आली तर मोहम्मद युनुस यांनी भेट दिली ती कुठे तर चीनला. आणि चीनमध्ये त्यांनी भारताविरुद्ध गरळ ओकलं. भारताच्या ईशान्यतल्या राज्यांना कशा प्रकारे समुद्र किनारा नाही आहे वगैरे त्यांनी वक्तव्य केलं आणि एकीकडे चीनला आकृष्ट करण्याचा प्रयत्न केला. कारण शेवटी पाकिस्तान असो बांगलादेश असो मूळची नियत तीच आहे, रेंट सिकिंग. आणि त्यामुळे चीनला जर बांगलादेशात आणलं तर भारताविरुद्ध उभं राहायला चीनकडनं मदत मिळू शकेल. पण या सगळ्याचा अमेरिकेत कसा परिणाम झाला कल्पना नाही. आणि वस्त्रोद्योगाच्या बाबतीत चीनही बांगलादेशचा स्पर्धक आहे, म्हणजे चीनमधनंही कपड्यांची निर्यात होते आणि चीनही चांगल्या प्रकारचे कपडे बनवतो. आणि त्यामुळे बांगलादेशची अशी अवस्था आहे की सदतीस टक्के आयात कर लावल्यावर आता हा काढावा कसा, अमेरिकेकडे जाऊन काय भीक मागावी, भीक मागितली तर अमेरिकेला बदल्यात काय द्यावं. कारण मागे जेव्हा मोदी अमेरिकेत गेले होते तेव्हा अशी अपेक्षा होती की डोनाल्ड ट्रम्प बांगलादेशबद्दल, बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल काहीतरी भूमिका घेतील. पण त्यावेळेला त्यांनी मौनव्रत धारण केलं. त्यांनी हा चेंडू भारताच्या अंगणात भिरकावला की मोदी बघून घेतील, म्हणजे मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्याच्या मागचं कारण नंतर दोन दिवसांनी कळलं, ते म्हणजे जेव्हा मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा मोहम्मद युनुस यांनी इलॉन मस्कच्या स्टारलिंकच्या टीमला बांगलादेशमध्ये बोलवलं होतं आणि साडे सोळा कोटी लोकांचं मार्केट तुम्हाला देतोय. आणि इलॉन मस्कला बटर लावण्याचा, मस्का लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे कदाचित अमेरिकेत ट्रम्प यांनी तेव्हा बांगलादेशबद्दल फारशी काही भूमिका घेतली नव्हती. पण आता काय करणार, त्याच्यानंतर मोहम्मद युनुस चीनला जाऊन आले आणि आता हा सदतीस टक्क्याचा आकडा ऐकून बांगलादेशचा वस्त्रोद्योग कोसळण्याच्या मार्गावर आहे. अर्थात अमेरिका, त्यांना अजूनही खात्री आहे की अमेरिकेला उल्लू बनवणं, अमेरिकेला गंडवणं सोपी गोष्ट आहे. आणि त्यामुळे त्यांचा आता विचार सुरू आहे की अमेरिकेशी एकदा वाटाघाटी कराव्यात आणि आपल्या आपण कसे गरीब आहोत, आपली अर्थव्यवस्था कशी या सगळ्यावर अवलंबून आहे वगैरे हे सांगून अमेरिकेने लावलेलं आयात शुल्क किमान भारतापेक्षा कमी असेल अशी तजवीज केली तर निदान हातातोंडाच्या गाठ लागण्याची शक्यता आहे. पण एकूणच जसे म्हटलं की भारताविरुद्ध आयात कर लावला असला तरी भारत एकशे चाळीस कोटी लोकांचं मार्केट आहे, भारत मजबूत अर्थव्यवस्था आहे, भारताचं स्वतःचं डोमेस्टिक मार्केट आहे, इतर देशांशी भारत वाटाघाटी करू शकतो. पण बांगलादेशचा एकच आयटम फक्त कपड्यांचा आहे आणि तो कपडे प्राईस सेन्सिटिव्ह आयटम आहे आणि त्यामुळे त्याच्यावर आयात कर लावला तर तो स्पर्धेत टिकू शकत नाही आणि त्यामुळे बांगलादेशची अवस्था हम तो लुट गए खडे ही खडे झालेली आहे. मोहम्मद युनुस यांना भीती आहे की तात्यांनी, डोनाल्ड तात्यांनी त्यांचा शर्ट उतरवला आहे, आता भारतानं कपडे अमेरिकेला आयात करणं बांगलादेशपेक्षा स्वस्त, कराच्या बाबतीत, कराच्या खर्चाच्या नाही, कराच्या बाबतीत स्वस्त झाल्यामुळे जर योगी आदित्यनाथ, नितीश कुमार यांनी प्रयत्न केले, ममता बॅनर्जींकडनं अपेक्षा नाहीच आहे, पण या दोघांनी प्रयत्न केले आणि उत्तर प्रदेश बिहारमध्ये बांगलादेशला स्पर्धा करणारं टेलरिंग युनिट्स आणि रेडीमेड गारमेंट सेक्टर चालवलं तर मोहम्मद युनुस यांची विजारही उतरवली जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.